नमस्कार. उद्या चोवीस जूनसाठी मार्केट कसं असेल ते व्ह्यू बघणार आहोत आपण. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये पंचवीस हजारचा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या पंचवीस हजारच्या वरती ओपन झालं तर कॉल बाय करायचा आहे. पंचवीस हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट रेजिस्टन्सपासून खूप खाली आहे, शक्यता आहे मार्केट उद्या Gap-Down ओपन होऊ शकतं. तसंच न्यूजचं सुद्धा वातावरण आहे, त्यामुळं मार्केट Gap-Down होण्याची शक्यता आहे. पण जरी गॅपअप किंवा Gap-Down झालं तर ही लेवल महत्त्वाची आहे. Gap-Down व्हायचं असेल तर ह्याच्या खाली मार्केट असलं पाहिजे आणि गॅपअप व्हायचं असेल तर पंचवीस हजार ही लाईन क्रॉस केली पाहिजे, तरच या गोष्टी होतात. म्हणजे हे लेवल जे आहे ते अतिशय चांगल्यापैकी आहे, रेजिस्टन्स पंचवीस हजारचा निफ्टीमध्ये. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या चोवीस जूनसाठी. याच्यामध्ये छप्पन हजारचा सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या छप्पन हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि छप्पन हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या चोवीस जूनसाठी ब्याऐंशी हजारचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या ब्याऐंशी हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ब्याऐंशी हजारच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्स रेजिस्टन्सपासून खूप खाली आहे, त्यामुळे उद्या शक्यता आहे की मार्केट उद्या Gap-Down होऊ शकतं. या लेवल खूप महत्त्वाच्या आहेत. आपली येणारी बॅच जी आहे ती फर्स्ट वीकमध्ये चालू होते जुलैच्या. ॲडमिशन चालू आहेत आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत, त्यामुळं तुम्ही जे सुटेबल तुम्हाला होतं त्या पद्धतीने तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्याशिवाय जी लोकं सध्या मार्केटमध्ये काम करतात त्यांच्यासाठी मास्टर कोर्स आहे, तो प्रत्येक रविवारी अकरा ते दोन या पद्धतीनं होत असतो. अकरा ते एक दोन तासाचा मास्टर कोर्स असतो आणि त्यामध्ये अगदी हा कोर्स केल्यानंतर पहिल्याच दिवशी आपण फीसुद्धा रिकवर करू शकतात, कारण हा बऱ्याच स्टुडंटचा अनुभव आहे. ठीक आहे, तर आपण उद्या भेटूयात. धन्यवाद.